तर मित्रांनो, आज वाजले सकाळचे 8. आज तारीख आहे 28/9/2025. तर मित्रांनो, आज सकाळपासून सांडपाणी खेडा कन्नड तालुक्यामधील रुद्ररूप धारण केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही सांडपाण्याचे लाईव्ह दृश्य बघत आहे. तर 2007 झालं मित्रांनो. तर त्याच्यानंतर हे असं रुद्र सांडपाणी आपल्याला बघण्यात मिळत आहे. तर मागं उभे अक्षय आणि गणेश, हे दोघं सुद्धा आलते मित्रांनो सांडपाणी बघण्यासाठी. तर या दोघांसंग बी आपण एक व्हिडिओ, या दोघांची इच्छा होती की सेल्फी व्हिडिओ आमच्यासोबत घ्यावा. तर तुम्ही मागं बघत आहे मित्रांनो, पाण्याने किती स्पीड घेतलेली आहे. की ह्या काडची त्या काडावर जायचं काम नाही मित्रांनो. या पाण्यामधून, हे पाण्याने एवढं रुद्ररूप धारण केलेलं आहे. असं 7, 8, 10, 15 वर्षापासून दुसरी बार होत आहे मित्रांनो. खेडा डॅममधून एवढा जास्त प्रमाणामध्ये सांडपाणी वाहत आहे. तर त्याच्यानंतर आपल्यासोबत आहे पोपटदादा, ओम, मधुभाऊ. तर तुम्ही बघत आहे मित्रांनो, अर्धा फूट उंच हे सांडपाण्याचे जे लोट आहे, अर्धा फुटापेक्षा जास्त वरून वाहत आहे. जे सोलर महाऊर्जेची लाईन जाईल ते खंबेसुद्धा पाण्याखाली गेले मित्रांनो.